आणि उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनी, वातावरण बदललेलं आहे. कदाचित मोठा पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता आहे आणि या निसर्गाने आपल्याला दिलेला संकेत आहे. दोन हजार चौदा मध्ये या देशामध्ये ज्या पद्धतीची मोदी लाट आली, दोन हजार एकोणीस मध्ये मोदी वादळ येणार आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील भारतीय जनता पक्षाचे खासदार आज निवडून येणार आहेत. निसर्गाने आपल्याला दिलेले संकेत. आणि याचं कारण दोन हजार चौदा ला या देशामध्ये बदल घडविण्याच्या आशेने या देशातील नागरिकांनी भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी विश्वास दाखवला, नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आणि संपूर्ण बहुमताने दोनशे त्र्याऐंशी खासदार निवडून देऊन नरेंद्रजी मोदींना या देशाचं पंतप्रधान या देशाच्या जनतेने केलं. आणि पाच वर्षांच्या काळात जनतेच्या या विश्वासाला सार्थ ठरणारं, पात्र ठरणारं काम मोदी सरकारने आपल्याला करून दाखवलेलं आहे. श्रीपद पाटलांनी या ठिकाणी बऱ्याच विस्तारात या पाच वर्षात झालेल्या कामांची या ठिकाणी माहिती दिली. दोन हजार एकोणीस ची ही या देशातील सतरावी लोकसभा निवडणूक. या लोकसभा निवडणुकीकडे पाहत असताना ही निवडणूक राष्ट्रहिताची निवडणूक आहे, राष्ट्रप्रेमाची निवडणूक आहे, या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे. लोकशाही भारत व्यवस्थेत राहत असताना आपण प्रत्येक पाच वर्षांना अनेक निवडणुकांना श्रीपद पाटील सामोरं जातो. आपल्या गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, पण देशाची लोकसभा निवडणूक ही सबंध देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक स्थानिक प्रश्नांवर नाही तर या देशाच्या पंतप्रधान पदासाठी आपल्याला कोणाला निवडायचं, येणाऱ्या पाच वर्षांच्या काळामध्ये या देशातील एकशे तीस कोटी नागरिकांच्या हिताचं धोरण ठरवणारं सरकार आपल्याला कोणतं निवडायचं आणि या देशाचं भवितव्य ठरवणारं सरकार आपल्याला कोणतं निवडायचं आहे, हा निर्णय लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला करायचा. भारताच्या प्रत्येक नागरिकाला भारताच्या राज्यघटनेच्या माध्यमातून एक समान अधिकार दिला गेलेला आहे.
मैं
प्रत्येक नागरिकाला एक मताचा, मतदानाचा अधिकार दिला गेलेला आहे.
कुसूर कुसूर
ते महिला असेल किंवा पुरुष असेल, देशातील श्रीमंतातला श्रीमंत नागरिक असेल किंवा आमच्या गावात राहणारा एक गोरगरीब नागरिक असेल, प्रत्येकाला प्रत्येक पातळीवर आपलं नेतृत्व कोण करणार, आपलं प्रतिनिधित्व कोण करणार हे निवडण्याचं स्वातंत्र्य आहे.
नहीं कुसूर तू कहाँ है ना रुको? कौन से रुको है? रुक रहा है तेरा बड़ा मैं लगा तो फोन तेरे को मैं।
प्रत्येकाला अत्यंत महत्त्वाची संविधानाने दिलेली ही जबाबदारी आहे. आणि या अठरा एप्रिल रोजी मतदान करत असताना आपण अत्यंत गांभीर्यपूर्वक विचार करून हा निर्णय घेतला पाहिजे आणि योग्य माणसाला आपला प्रतिनिधी म्हणून आपण निवडलं पाहिजे ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेली आहे. लोकसभेचा अत्यंत मोठा हा मतदारसंघ आहे. बाराशे तेराशे गावांचा हा नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि महायुतीचे आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना प्रत्येक गावामध्ये जाऊन नागरिकांशी संपर्क साधणं हे शक्य होणार नाही. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून आपण मतदारांना भेटलं पाहिजे. मोदी सरकारच्या कामांबाबत मतदार मतदारांशी चर्चा केली पाहिजे. चिखलीकर साहेबांच्या पाठीशी मतदारांनी उभं राहावं आणि पर्यायाने नरेंद्रजी मोदींचे हात बळकट करण्याचं आपण काम करावं ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झाले. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्याचं काम, या देशाची सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्याचं काम, या देशाची परराष्ट्र नीती बळकट करण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. या देशामध्ये एकीकडे आमच्या सर्वसामान्य नागरिकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम झालं. आमच्या समाजातल्या गोरगरीब माणसाला, शेवटच्या घटकाला प्रधानमंत्री घरकुल योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री सौभाग्य योजनेच्या माध्यमातून घरकुल देण्याचं, वीज देण्याचं, गॅसची शेगडी देण्याचं, स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून शौचालय देण्याचं काम एकीकडे सरकारने केलं आणि दुसरीकडे या जगामध्ये प्रत्येक राष्ट्रासमोर भारताची ताकद वाढवण्याचं काम केलं, भारताची प्रतिमा या जगामध्ये उंचवण्याचं काम मोदी सरकारने केलं. आज आमच्या देशातील प्रत्येक शेतकऱ्याला या भारताच्या कृषी प्रधान व्यवस्थेत राहत असताना शेतकऱ्याच्या विकासाला आपण जोपर्यंत गती देणार नाही तोपर्यंत या देशाच्या विकासाला गती प्राप्त होणार नाही. या माध्यमातून मोदी सरकारने काम या देशामध्ये नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून आज मराठवाड्यासारख्या कोरडवाहू क्षेत्रासाठी बारा महिने पाणी उपलब्ध व्हावं या माध्यमातून योजना मोदी सरकारच्या माध्यमातून आखली गेली. या देशाचे केंद्रीय जलसंपदा मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी या नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून पहिला जो पायलट प्रोजेक्ट केलेला आहे तो आपल्या महाराष्ट्रासाठी आणि आपल्या मराठवाड्यासाठी केलेला आहे. गुजरातच्या तापी आणि दमनगंगा नदीपासून आम्हाला नाशिकच्या गोदावरी नदीच्या माध्यमातून मराठवाड्याच्या प्रत्येक धरणाला बारा महिने आपल्याला भरतं ठेवता येईल या पद्धतीच्या योजनेसाठी श्रीपद पाटील आठ हजार कोटींच्या निधीची तरतूद ही आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी केलेली आहे. आज आमच्या देशामध्ये सिंचनाची कायमस्वरूपी योजना जर आम्ही आखू शकलो तर आमच्या शेतीचा विकास होणार. आज आपण पाहतो हवामान बदललेलं आहे. गत काळात चार चार महिने पाऊस व्हायचा, तो पाऊस चार आठवड्यांवर आला आणि आता चार दिवस जरी पाऊस पडला तर आपण स्वतःला भाग्यवान समजतो. अशा पद्धतीमध्ये, अशा परिस्थितीमध्ये जोपर्यंत आम्ही पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करणार नाही तोपर्यंत आमच्या शेतीचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला जर या नदी जोड प्रकल्पाच्या इतिहासात आपण गेलो, एकोणीसशे पंचेचाळीस साली पहिल्यांदा या देशामध्ये काही शास्त्रज्ञांनी मत व्यक्त केलं होतं की नदी जोडच्या माध्यमातून दोन खोऱ्यांना एकमेकांना आपण जोडलं पाहिजे आणि या देशामध्ये नद्या नदी खोऱ्यांची आपण एक साखळी निर्माण केली पाहिजे. पण या देशाच्या शेतकऱ्याच्या हिताचा विचार करणारं भारतीय जनता पक्षाचं हे सरकार आहे. हे सत्तर ऐंशी वर्षाच्या पूर्वी दिल्या गेलेल्या या सूचनेची आज अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न होतोय. मला मुद्दाम या ठिकाणी विस्तारात सांगायचं, कारण आमचा शेतकरी, मराठवाड्यात राहणारा शेतकरी हा नेहमी पाण्या वाचून प्रगतीपासून दूर राहिलेला. आपण शेजारच्या कृष्णूरला जर पाहिलं, सतत वीस वर्ष ज्या कोलंबी लिफ्ट इरिगेशन साठी आदरणीय खतगावकर साहेबांनी प्रयत्न करून जी योजना मंजूर केली, आज आपण त्याची परिस्थिती शिवाजी पाटील पाहत. आज तुमच्या कृष्णूरचं पाणी पळवलं, पाटोद्याचं पाणी पळवलं, काळ्याचं पाणी पळवलं आणि स्वतःच्या नायगावला ते पाणी पळवून देण्याचं काम इथल्या प्रतिनिधींनी केलं. पण दूरदृष्टी ठेवून काम करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडे आपण पाहिलं पाहिजे. आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय या पाच वर्षात जे झालेले आहेत अत्यंत गांभीर्याने आपण विचार केला पाहिजे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून आमच्या शेतकऱ्याला जो आधार दिला गेला, जलयुक्त शिवार असेल, सूक्ष्म सिंचनाच्या योजना असतील, या राज्यातील रखडलेले सिंचनाचे प्रकल्प असतील, या प्रत्येकाला चालना देण्याचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. आज आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. पिकाची खरेदी ही पारदर्शकरित्या झाली पाहिजे, म्हणून ऑनलाईन पद्धती देखील या पीक खरेदीमध्ये राबवली गेली. आज तुरीची खरेदी करणारं भारतीय जनता पक्षाचं पहिलं सरकार आणि ऑनलाईन करून जर आमच्या शेतकऱ्यांचं पीक आम्हाला खरेदी करता आलं नाही तर भावांतराच्या फरकाने आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे देखील जमा करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलेलं आहे.
दोन हजार पंधरा सोळा साली आमच्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेचा लाभ घेतला नाही, पीक विमा योजनेमध्ये स्वतःला नोंदवलं नाही, त्या देखील शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून दोन हजार पंधरा सोळाचा विमा आपल्याला आता भारतीय जनता पक्षाच्या या सरकारने दिलेला आहे. एवढ्या शेतकऱ्याच्या हिताचा विचार करणारे हे सरकार. आणि म्हणून प्रत्येकाने आज या अठरा एप्रिलच्या मतदानाकडे पाहत असताना हा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आमच्या महिलांच्या सन्मानाचा विषय असेल, आज महिलांच्या नावावर प्रधानमंत्री आवास योजनेचे घर येतात श्रीपद पाटील. आमच्या महिलांना या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये सारखं मागं ठेवण्यात आलं, पण आज तिचा सन्मान करणारं हे भारतीय जनता पक्षाचं सरकार. आज आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये मुलींचा जन्मदर वाढावा, पुरुषांच्या तुलनेत महिलेची कमी झालेली लोकसंख्या आपण बरोबरीला आणावी म्हणून सुकन्या समृद्धी योजना असेल, माझी कन्या भाग्यश्री योजना असेल, बेटी बचाओ बेटी पढाओची मोहीम असेल, या देशामध्ये पुरुष आणि स्त्रीचं बिघडलेलं समतोल आपण पुन्हा एकदा हजाराला हजार या पद्धतीने करण्याच्या दिशेने आज आपल्या राज्याने वाटचाल केलेली आहे. या देशातल्या युवकांसाठी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून, मुद्रा योजनेच्या माध्यमातून सरकारने प्रत्येकाच्या हाताला रोजगार, प्रत्येकाच्या हाताला कौशल्य विकसित करण्याचं काम केलं. आज आपल्या कृष्णूरच्या एम I D सीचा जर आपण विचार केला, एवढी मोठी पंचतारांकित वसाहत आपल्या इथे निर्माण झाली, पण आमच्या भागातील लोकांना त्याचा काही फायदा झाल्याची आज परिस्थिती आपल्याला दिसत नाही. अशा पद्धतीचा उद्योगाचा विस्तार आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये करायचा असेल तर आपल्याला या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नेतृत्व परिवर्तन करावं लागेल. सर्वसामान्य माणसाच्या विकासासाठी झगडणारं एक आपलं नेतृत्व आपल्याला निवडावं लागेल. आणि जी विकासाची पद्धत या देशामध्ये, या राज्यामध्ये भ्रष्टाचाराला कमी करून पारदर्शी कारभार करून मोदी सरकारने घालून दिलेली आहे, तीच पद्धत आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये देखील निर्माण करावी लागेल. या देशामध्ये भ्रष्टाचाराला रोखण्यासाठी घेतले गेलेले निर्णय आपण गांभीर्याने पाहिले पाहिजे. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून या देशातील तेहतीस कोटी कुटुंबांना आज बँकेशी जोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी गरिबी हटावचा आपण उल्लेख केला. एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने पहिल्यांदा गरिबी हटावचा नारा दिला होता. संपूर्ण बहुमताने त्यावेळेला काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं. पण एकोणीसशे एकाहत्तरची ती निवडणूक आणि आज दोन हजार एकोणीसची निवडणूक अठ्ठेचाळीस वर्ष झाली तरी देखील आज काँग्रेसचा तोच नारा आहे, गरिबी हटाव आणि आम्हाला सत्तेत आणा, असं काँग्रेस पक्ष आज म्हणतो. आज दोन नेतृत्वाची जर आपण तुलना केली, एकीकडे या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आणि दुसरीकडे पंतप्रधान होण्याचे स्वप्न बघणारे राहुल गांधी असतील किंवा अन्य विरोधी पक्षाचे नेते असतील, या दोघांमध्ये जर आपण तुलना केली तर सामान्य माणसाच्या मनामध्ये आज विचार काय येतो तो वेगळ्याने मी या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. एकीकडे स्वतःला या देशाचे प्रधान सेवक, या देशाचे चौकीदार संबोधणारे नरेंद्रजी मोदी आणि दुसरीकडे या देशाच्या संसदेमध्ये बसून, लोकसभेच्या सभागृहात बसून डोळे मारणारे राहुलजी गांधी, कुणाला आपल्याला पंतप्रधान म्हणून निवडायचं आहे ते आपण ठरवावं. या देशातल्या शेतकऱ्याच्या हितासाठी आपण वेगळे काय निर्णय घ्याल अशा एका पत्रकाराने राहुल गांधींना प्रश्न केला. भारतीय जनता पक्षाच्या धोरणावर, भारतीय जनता पक्षाच्या कृषी नीतीवर आपण टीका करता तर तुमचे काही वेगळे विचार आम्हाला सांगा असं पत्रकारांनी राहुल गांधींना विचारलं. हिंदुस्तान टाइम्सची ती मुलाखत शिवाजी पाटील युट्यूबवर आहे, आपण पाहू शकता. राहुल गांधी उत्तर देतात, I will hug that person, I will talk to that person, I tell them that I cannot do anything. इंग्लिशमध्ये ती हिंदुस्तान टाइम्सची मुलाखत होती. ते म्हणतात मी त्या शेतकऱ्याला बोलेन, प्रेमाने त्याच्याशी संवाद साधेल, तिथपर्यंत ठीक होत. आणि ते म्हणाले मी त्याला आलिंगन देईल आणि तुमच्यासाठी मी काही करू शकत नाही बाबा असं त्याला उत्तर दे. जर तुम्ही आमच्या देशातल्या शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही तर या देशाचं पंतप्रधान मला करा असं तुम्ही कुठल्या अधिकाराने म्हणता हे आमच्या जनतेला तुम्ही आधी सांगा. आणि म्हणून आज माझी प्रत्येक नागरिकाला विनंती आहे, या देशाच्या पंतप्रधानपदी आज देशातलं जे राजकीय वातावरण आहे, कोण या देशाच्या पंतप्रधान पदापर्यंत पोहोचेल, जनतेच्या मनात ही स्पष्ट भावना आहे आणि आपल्यावर एकच जबाबदारी आहे. या सबंध देशातील नागरिकांनी आज ज्या नेतृत्वावर विश्वास दाखवला, आज तुम्ही सबंध देशामध्ये राजकीय परिस्थिती पाहिली, माहितीच्या युगात आपण जगतो, आपण रोज पेपरमधून, टीव्हीवर, मोबाईलच्या इंटरनेटवर बातम्या पाहतो. आज तुम्ही सबंध जगात देशातली परिस्थिती जर पाहिली तर देशातलं वारं कोणत्या दिशेने वाहतंय हे तुम्हा आम्हाला स्पष्ट कळत. या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्रजी मोदीच पुन्हा या देशाचे पंतप्रधान होणार हे चित्र आज स्पष्ट आहे. आणि म्हणून आपण पाहतो शरदजी पवार, मायावतीजी निवडणूक होण्याच्या आधीच निवडणुकीच्या रिंगणातून बाहेर पडलेल्या आहेत. राहुलजी गांधी आज मी एकाच निवडणुकीत दोन पिचवरून बॅटिंग करणार म्हणतात, एकीकडून अमेठीमधूनही लढणार आणि एकीकडून वायनाडमधून लढणार. आज मुलायम सिंगजी यादव सारखे ज्येष्ठ नेते, समाजवादी पक्षाचे अत्यंत ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी आपण पाहिलं लोकसभेच्या सभागृहात नरेंद्रजी मोदी आप ही इस देश के पंतप्रधान दो हजार उन्नीस में बनो, ये मेरी शुभेच्छा है म्हटलं. जर आज देशातल्या मोठ्यातल्या मोठ्या विरोधी पक्षाच्या नेत्याला जर हे कळतंय तर सामान्य माणसाला हे कळतंय.
आणि म्हणून नरेंद्रजी मोदींचे हात आपल्यालाही बळकट करावे लागतील. या देशाच्या विकासामध्ये भारताचा एक नागरिक म्हणून तुम्हा आम्हालाही सहभाग घ्यावा लागेल. आज या देशाच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय चिखलीकर साहेबांच्या पाठीशी आपण सगळे उभा राहू, कमळाच्या पाठीशी आपली ताकद लावू, कारण कमळाला पडणारं प्रत्येक मत हे नरेंद्रजी मोदींना पडणार आहे. आमच्या नागरिकांनी विचार करावा. या ठिकाणी शहाजी पाटलांनी सांगितलं की आमचं गाव हे पूर्वीपासून काँग्रेसच्या पाठीशी राहणारं गाव आहे, काही हरकत नाही, परिस्थिती बदलते, लोकही बदलतात, पण या वर्षी आमच्या निळेगावांचा नागरिक भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहील आणि कमळाच्या पाठीशी उभा राहील याची आम्हाला खात्री आहे. याचं कारण आहे प्रत्येक माणसाने ओळखलेलं आहे, आमच्या विकासाला जी चालना मोदी सरकारने दिलेली आहे त्या विकासाला दुसरा कुणी त्या विकासाची जोड करू शकत नाही आणि दुसरं कोणताच सरकार आमच्या हिताचे एवढे निर्णय घेऊ शकत नाही, हे सर्वसामान्य माणसाला आज कळालेलं आहे. आणि म्हणून आपण पूर्वीचं सगळं विसरून जा आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आम्ही परिवर्तन घडवू आणि त्या परिवर्तनाची सुरुवात आम्ही निळेगव्हाणपासून करू, हा नागरिकांनी आज निश्चय करावा एवढी आपल्याला विनंती करते.